वहिनींपासून सुरुवात करतोय. नमस्कार, आपलं नाव?
सविता अनिल कळसकर.
सविता अनिल एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजू द्या.
कळसकर.
टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात, यांच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. लाजल्या? लाजू नका वहिनी, उखाणा आला पाहिजे. आणि ऐका, महादेवाच्या पिंडीला आणि शंकराच्या पिंडीला सरकारी उखाणा आहे, तो चालणारच नाही.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर. अनिल रावांचं नाव घेते, त्यांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
क्या बात है. ज्यांचा हटके उखाणा असेल त्यांना लगेच पैठणी साडी स्टेजवर. हटके असणं गरजेचं आहे. बोला वहिनी, काय म्हणता?
मला
मग तुम्हाला उखाणा आ? नाव सांग.
योगिता प्रमोद देवरे.
योगिता प्रमोद देवरे.
देवरे.
आणि उखाणा पुढं बसू का थोड्या वेळ? नको, घ्या मग. हा, लग्न झालंय?
हा, झालं.
झालंय म्हणलं घ्या ना. माईक माझ्याकडे राहू द्या, त्याचं माझं अजून कनेक्शन जुळलंच नाहीये. हा,
अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खाय व अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खाय व प्रमोद रावले दत्तास मना मन माईन शब्दच निघत व मणी माय व.
ओय! ओ मनुमाय ओ बबल्या इकत केसावर फुगे, ओ मनुमाय ओ बबल्या इकत केसावर फुगे. आई मला फुगा. तुम्ही काय पोलीस भरतीला आले का? अरे सावधान, तुम्हाला बघून तसे उभारले ते ते बघा ना. हा,
सुवर्णा मयूर देवरे.
सुवर्णा मयूर देवळे, तुम्ही डबल सीट आले वाटतंय, आहे ना? हे डबल सीट आले बरोबर. हा, मोबाईलची कॉर्ड वगैरे वाजत असेल दत्ता. हा,
आंब्याच्या झाडावर कोकिळाचं चाहूल, मयूर रावांच्या घरात माझा पहिलाच पाऊल.
बर बर. हा,
माधुरी शेखर ठाकरे.
माधुरी शेखर ठाकरे. हा, पुढे
उखाण
नाही शिव्या द्या दोन तीन मला. किती सिंपल पॅटर्न आहे. नाव सांगितलं, परिचय दिला, उखाणा, त्यामध्ये पुढे काय? हा,
नंतर सांगितलं होतं का?
पुढे जंगली रमी पे आव ना महाराज, त्याच्या पुढे. हा,
चौफेरी
नाव नाव.
माधुरी शेखर ठाकरे.
हा, पुढे उखाणा.
चौफेरी वाट्याला सात खांबे, दशरथ दशरथ राजाच्या घरी जन्मले राम.
दशरथ राजाच्या घरी जन्मले राम, इथं तुमचं काय काम?
राम गेले पंधरा
राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा. बोला, राम गेले पंधरा.
रुपये आणले पंधरा, पंधरा रुपयाची घेतली साडी, माहेरी जाऊन मोडली घडी. साडी घालून आली मा- सास साडी घालून आली सासरी, किल्ल्या होत्या कंबरी. उघडली खोली, खोलीला होती भिंत, भिंतीला कपाट, कपाटात खाट, सॉरी
कपाटात खाट कशी बसली? ह्यांच्या कपाटात खाट आणि ह्यांनी लावले बिनमोकर वाट. अहो माऊली, त्या कपाटावरती म्हणलं तरी चालेल हो.
कपाटाला खाट,
हा, कपाटाला खाट. हा,
खाटावर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातात ताट, ताटात होती वाटी, वाटीत भात, भातात तूप, तूप.
तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा.
चंद्रभागेच्या तीरी गाठला वेडा. चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणता नाव घे पोरी.
नाव काय फुकाचं? मी करवलाय तुमचा. हा,
हळदी कुंकू मोलाचं.
ह्यांना थोडं न गेलं आणि एवढं लांबलचक घ्यायला लागले. त्यात तर निम मी सांगायला लागलो त्यांना. हा, हळदी कुंकू मोलाचं
घ्या पुढे.
हे काय घ्या पुढं. माई, मी काय तुमच्याकडे जेवण मागायला का? जाऊ द्या पुढं. तुम्हाला नवऱ्याचं नाव सांगा, मोकळे हा ना.
हळदी कुंकू मोलाचं, सोन्याचं तब, हळदी कुंकू.
आधी ताटातलं वाटीत, वाटीतलं गिलासात आले, त्यातनं बाहेर या. आता ते पुढं काय माहितीये का, सोन्याचं तबक, रुपेरी तबक, ते आधी कधी व्हायचं?
जाऊ दे सर पुढे.
जाऊ, शेवटचं. हा हा, ह्यांना नाही जमलं होतं, शेवटचं सांगा.
शेवटचं सांगा.
हा,
नाही, पुढे घ्या.
म्हणजे हे असं झालं, पावणे दोन तास बातम्या सांगितल्या, म्हणले हे बातम्या गेल्या वर्षीच आहेत. यापुढे वाटोळं झालं भावाचं माझ्या. काय हो?
अ, प्रियंका मनोज बोरसे.
प्रियंका मनोज, आपला स्पीकर फाटलाय का? आहे ना? हा,
धनत्रयोदशीला करतात धनाची पूजा, मनोजरावांच्या जीवावर मारते मी मजा.
अरे वा वा, चांगली मजा मारा. खानदेश फेस्टिवल मध्ये खरेदी करून या. वहिनींचा लुक कसा आहे माहितीये का? हे नमस्कार, संध्याकाळच्या सात वाजल्यात, तुम्ही पाहतायत खानदेश महोत्सव आणि मी आपल्या सोबत आहे. अ, मॅडम बरोबर आहे ना? हे असं बघा, हेअरस्टाईल सह्याद्री वाहिनीवरच्या ठळक बातम्या. तुम्ही म्हणा फक्त नमस्कार, माझं नाव, चालू करा.
नमस्कार, माझं नाव कविता प्रमोद गांगुर्डे.
हा, बघितलं, सेम दिसत होतं, फक्त त्यांनी म्हणायचं बाकी होतं आजच्या ठळक बातम्या. हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, प्रमोदरावांनी दिलं सौभाग्याचं आहे.
क्या वहिनी ते असं करा ना, हे खूप भारी आहे. ऐका माझं ऑब्झर्वेशन सांगतो. आता जवळपास पाच हजार कार्यक्रम झाले माझे. हे सिंगल खाली आलं ना एवढं वर घ्यायचं, हे असं आलं असं घ्यायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय का आणि ज्याने ॲब्रो केलेले असतात ना लेटेस्ट आजच्या आज, ती माऊली आधी तोंडाने बोलतच नाही, ती एवढंच बोलते. आणि तिचं लग्न जर सेम डेला तिने आदल्या दिवशी ॲब्रो केली असतील हळदीच्या दिवशी, ती बघत असते नेमकं कुठं. वा वा, हे तुम्ही ते अलिबाबा चाळीस चोर मधल्यासारखं घातलंय, भारी दिसतंय. तिथून तिथून हा कानातलं
लेटेस्ट आहे.
लेटेस्ट आहे. बरं बरं. नाव आपलं?
चारुशिला कोठावदे.
चारुशिला गोठावले. ओके
वदे कोठावदे.
बरं, असू द्या, वदे असू द्या अगर वल्ले असू द्या. कुठं आधार कार्ड छापायचंय मला?
नका करू फक्त.
वडे नाही करते या पुढे. हा,
माननीय सीमाताई हिरेंनी केले आयोजन खानदेश महोत्सव. हेमंतराव माझे मिस्टर, तुषार बदानांची मी सिस्टर.
क्या बात आहे, वा वा वा. किती गंभीर बोलायला लागले होते, बघितलं का ते? या, काय नाव आपलं? नाही एवढं पुढे नका जाऊ, हा अजून स्कीमच चालू झाली नाही वाटायची. हा, नाव आपलं?
स्नेहा राहुल हजारे.
स्नेहा राहुल हजारे. वहिनीचा आवाज खणखणीत आहे बरं. हा,
नाव घेऊ?
मग आता का हुल्लाला हुल्लाला करता? आता सगळ्यांना नावच घ्यायला सांगितलंय. बोला. हा,
चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम.
तुमचंच आहे हे. हा,
राम गेले पंधरा रुपयांनी पंधरा पंधरा रुपयाची घेतली साडी, माहेरी मोडली घडी, कमरेला किल्ल्या उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटेवर वाटी, वाटीवर तूप, तुपासारखा आमचं रूप, कमरेला किल्ल्या उघडली खोली, खोलीला भिंत, भिंताला खाट. हे बंद करा ना सर.
ते मला ते असं वाटलं टुकडूक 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 चाललं. असं असतंय उखाणा. उगं खिशात हात घातले लागले काही सांगायला. ह्यांनी कपाटच घातलं, आपलं खाटच कपाटच घातली.
रूपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा. आणि भाऊजी म्हणतात नाव घ्या जरा, नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं. बंद कर.
अरे बंद कर की. हा,
नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकाचं चांदीचं तबक, त्यासोबत अत्तर राणी शोभे सुभाग, बसायला चंदनाचा पाट, खायला मोत्याचा घास. आणि राहुल रावांचं नाव घेते खानदेश महोत्सवात खास.
क्या बात है.
ते करोनामध्ये ते बाई नाही का म्हणायची करोना से बोल रही है, तसं बिचार गोड आवाजात सांगते सगळं. धन्यवाद. या वहिनी पार्लरवरून लाईट इकडेच आले काय? नाही ना, नाही हो, वहिनीचा सगळ्यापेक्षा छान मेकअप अजून आहे तसा आहे म्हणून म्हटलं.
आत्ताच आली.
आताच आले हात ह्यांचा सगळ्यांचा आता उतरून चाललाय हळूहळू.
आलो, ड्युटीवरून आलोय आम्ही.
कसं काय काय जणांचं फाउंडेशन सरकलेलं दिसतंय हो, त्याच्यामुळे म्हटलं. बोला.
माझं नाव कल्याणी स्वप्नील दहीकर.
माझं नाव क्रांती मळेगावकर आणि आपण पाहताय खानदेश फेस्टिवल. पुढे
लाल लाल कलिंगड त्यात काळ्या काळ्या बिया, लाल लाल कलिंगड त्यात काळ्या काळ्या बिया. स्वप्नील रावांनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
क्या बात है, कबूतर जा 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 या. ओ वहिनी, हे आज नवीन आहे, इकडे बघा. याच्यामध्ये सिंगल आणि दोन, त्यातलं हे मगाच राहिलं होतं माझं. या हा, नाव आपलं?
विनिता ईश्वर पाटील.
विनिता ईश्वर पाटील. पुढे
पैठणी घालायला मला फार हौस.
कापसेवाल्यांचा सेल लागलाय ऑनलाईन. हा,
ईश्वररावांचं नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. या बाळ, काय झालं प्रकाश? हा,
परी जय गिरासे.
प्री परी, तुमचं नाव परी आहे?
जय गिरासे.
नाही, काय काय जणी फक्त ते नवरात्रामध्येच असतात. परी हो मैं. आता ह्यांचं कंटिन्यू परी हो मैं आहे. हा बोला.
एकतीस टूल बत्तीस टूल जय.
काय थांबा थांबा थांबा, काय म्हणले? कशात काय?
एकतीस टूल बत्तीस टूल जय माझी ब्युटिफुल.
क्या बात है, वा वा वा. तुम्ही एवढी ब्युटिफुल तर का नसेल बेचारा. या वहिनी, जे काय असेल पण हे छान घातलंय तुम्ही. बरं, याला या, याला काय म्हणतात?
झगा झगा.
जगा भिंतननन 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 भिन भिन. जगा ग जगा ग वाऱ्यावर उडतो. अरे थांबे बाबा, नाही याला वेगळं वेगळं काहीतरी नाव आहे.
जगा आणि मला बघा.
ह्यांचा जागा ह्यांना बघा. अरे वा अरे वा, तरी बिचारी ज्याचा जागा आहे ते काहीच म्हटली नाही. नाही अजून काहीतरी म्हणतात, ह्यांनी पण घातलंय ते. हा
अ, नमस्कार, माझं नाव दीपाली महेश पोद्दार.
नमस्कार, माझं नाव क्रांती राणा मळेगावकर. पुढे
सासू सासरे प्रेमळ, दीर नंदा हौशी.
ह्यात भांडणं कोणाशी होतात?
सासू सासरे प्रेमळ, दीर नंदा हौशी. महेश रावांचं नाव घेते सीमाताईंनी अरेंज केलेल्या खानदेश महोत्सवाच्या अ, होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. वहिनी पैठणी तुम्ही घेऊनच आलेत बरोबर. हा,
माझं नाव वर्षा भूषण माने.
वर्षा भूषण माने जी वाणी, ओके.
वाणी वाणी.
पुढे.
आंबा आहे फळांचा राजा, मी करते खिचडी, भूषणराव पापड भाजा.
अरे वा वा वा, तुमचे पैसे बाकी आहेत का काका?
त्यांनी ह्यांचा उखाणा झाल्यावर ते हसले, तोपर्यंत असेच होतं. मेकअप छान झालाय तुमचं सुद्धा. ह्याला तुम्ही काय म्हणता? ह्याला जागाच जागा
वन पीस.
One piece. हा, तसं नाही हो. कसं आहे, उद्या जर आपण शॉपिंगला पुरुष मंडळी गेली, म्हणली एकच द्या, त्यांनी गाऊन दिला तर केवढ्यात पडेल? त्याच्यामुळं माहिती म्हणून विचारलं. मी मॅडमला विचारणार होतो, पण पेमेंट त्याच देतात माझ्याकडे, म्हणून त्यांना नाही विचारलं.
माझे नाव सुजाता अभिजित काळे.
सुजाता अभिजित काळे.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठस.
चुकलं उखाणा. हळद लावते ठसठशीत, कुंकू लावते किंचित, मग संचित.
हळद लावते ठसठशीत, कुंकू लावते किंचित, अभिजित रावांचे नाव घेते, आमचे जन्मजन्मीचे संचित.
हा, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? त्यांचा चेहरा असा झालाय की मी हप्ता भरला नाही, माझ्याकडे बघतात आहे. बोला.
पूनम नारायण दाने.
पूनम नारायण दाने. पुढे.
उखाणा घेऊ ना?
हॅलो.
उखाणा.
नाही, आता पळत पळत जाऊन माघारी या. हा,
हळदी कुंकू लेते सुवासनींच्या मेळ्यात, गुलाबाचं फूल माळ्याच्या मळ्यात, नऊ तोळ्याचा राणी हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्या आत्याबाईंच्या पोटचे भाऊजींच्या पाठचे, मुख्यमंत्र्यांचे मित्र नारायणरावांचे जीवावर लेते मी मणिमंगळसूत्र.
क्या बात आहे, धन्यवाद. थोडा इकडे फिरवा आता. हा, या, बोला.
वैशाली रवींद्र सोनवणे.
वैशाली रवींद्र सोनवणे. पुढे.
बागेत नाचत होता मोर.
तुम्ही बघायला गेलते? बरं, जाऊ द्या. वन्स मोर.
मोर.
कुठं?
आमच्या गावाला,
कुठल्या गावचे तुम्ही?
मालेगाव.
बरं बरं, ह्यांच्याकडे भरपूर मोर आहेत. बरं, हा.
या बघायला सगळे.
हो, सगळे बघायला जावा मोर यांच्याकडे. हा,
बागेत नाचत होता छानदार मोर.
टिंब टिंब तिकडून आले, मी म्हटले वन्स मोर.
रवींद्र रवींद्र रावांचं नाव घेते मी, त्यां भाग्य त्यांचं थोर.
क्या बात आहे, या. जी हा, बोला.
मनीषा चंद्रकांत बोरसे.
मनीषा चंद्रकांत बोरशे. पुढे.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मनीषा
त्यांनी पसारा करायचा.
मी आवरायचा.
हा, या, बोला वहिनी.
नैना बोरसे, नैना दिनेश बोरसे.
ह्या कोण आहे?
जावा जावा.
जावा जावा, लवकरच जावा आता मग. हा, बोला.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, दिनेश रावांचं नाव घेते, होम मिनिस्टर पुढे.
धन्यवाद. या, बोला वहिनी, तुम्हाला जागा पूर्ण हो.
प्रज्ञा अंकित भंदुरे.
भंदोरे. हा, पुढे.
मोत्याची माळ सोन्याचा साज, अंकित रावांचे नाव घेते, होम मिनिस्टर आहे आज.
धन्यवाद. यांना बसू दे ना, जागा नाही पुरत आहे त्यांना. बसू. हा, या.
माझं नाव कावेरी गोरखनाथ पवार.
बर, पुढे. कुठनं आणलं हो यांना? वहिनी इकडे इकडे इकडे. हा, काय म्हणले?
माझं नाव कावेरी गोरखनाथ पवार.
बर, हा.
हॅलो.
हॅलो, हा बोला ना. हा, काय पुढे बोला ना.
भाऊजी म्हणता नाव घ्या नाव घ्या, नाव काय घ्यायचं? गोरखनाव गोरखराव माझे पती, मी त्यांची मिसेस.
यांचा उखाणा कवी संमेलनात पाठवलं तर दोन तीन कवी फाशी घेतील. अरे काहीतरी ते जुळलं पाहिजे ना. इकडे या. नाव घ्या नाव घ्या भाऊजी म्हणतात. पहिलं सुरुवात एवढी भारी केली, म्हटलं यमक जुळून बिचारी छान म्हणते. हा नाव घ्या, इकडे या, पुढे या. हा नाव घ्या, गप्पा हो. हा नाव घ्या नाव घ्या.
नाव काय घ्यायचं?
नवरोबाला शेवटी
नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? सोन्याचे पप्पा कम here. हा
अंशूचे पप्पा.
अंशूचे पप्पा. हा आणि आता उखाणा कोण घेणार? कसं अहो अवघड आहे हो. वा, ह्या सुद्धा ठळक बातम्या. परत हे छायागीतवाले आहेत. नमस्कार, संध्याकाळच्या सात वाजता पाहतोय आपण आजचे छायागीत मराठी सुंदर गीतांचा कार्यक्रम सह्याद्री वाहिनीवर. कारण की त्यांच्या आणि यांच्या लिपस्टिकमध्ये थोडा फरक आहे हो, त्याच्यामुळे. हा बोला.
माझं नाव सोनाली बाळासाहेब खेडकर.
सोनाली बाळासाहेब खेडकर. पुढे.
अं, कोपऱ्यात ठेवली अडनळी, त्यावर ठेवला माठ, त्यात टाकलं थंडगार पाणी आणि मी आहे बाळासाहेबांची राणी.
क्या बात आहे, वा. आणि त्याच माठात रोज भरा पाणी. धन्यवाद.